हाय फ्रेंड्स, vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण आशिया क्रिकेट कप दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत आणि आगामी सर्व परीक्षांमध्ये चालू घडामोडीमध्ये हा टॉपिक महत्त्वाचा असणार आहे. तर याविषयी आपण आता माहिती पाहूयात. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, आशिया कप दोन हजार पंचवीसचा विजेता कोण आहे? तर भारत आहे. भारताने आशिया कप दोन हजार पंचवीस ही स्पर्धा जिंकलेली आहे. आशिया क्रिकेट परिषदेचे विद्यमान अध्यक्ष आहेत मोहसिन नक्वी, जो की पाकिस्तानचा आहे आणि याच्याकडून ट्रॉफी घ्यायला भारताने नकार दिला. आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक धावा कोणत्या खेळाडूने केल्या? तर त्याचं उत्तर आहे अभिषेक शर्मा, हा आपल्या भारताचा आहे. आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match कोण बनला? तर त्याचं नाव आहे टिळक वर्मा, ज्याने आपल्याला फायनल जिंकून दिली. आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक विकेट कोणत्या खेळाडूने घेतल्या? तर कुलदीप यादव हा सुद्धा आपल्या भारताचा आहे. आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने पाकिस्तानला किती वेळा हा हरवले? तर त्याचं उत्तर आहे तीन वेळा. फायनलमध्ये भारत आणि पाकिस्तानच झाला, तर तीन वेळा भारताने पाकिस्तानला हरवलेला आहे. आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये प्लेयर ऑफ the series म्हणून कोणता खेळाडू ठरला? तर त्याचं नाव आहे अभिषेक शर्मा. म्हणजे अभिषेक शर्माला सर्वाधिक सर्वाधिक धावा करण्याचा मान पण मिळालेला आहे आणि प्लेयर ऑफ the series म्हणून सुद्धा मान अभिषेक शर्मा याला मिळालेला आहे. त्यानंतरचं पहा, आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय संघाचा कर्णधार कोण होता? तर त्याचं नाव आहे सूर्यकुमार यादव हा होता. पहिल्या आशिया कप कोणत्या वर्षी आणि कुठे खेळवला गेला होता? तर पहिला आशिया कप हा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शारजाह या ठिकाणी खेळवला गेला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सुरुवात झाली. दोन हजार पंचवीस सालचा आशिया कप कोणत्या देशात आयोजित केला गेला होता? तर हा यू ए ई या देशामध्ये आयोजित केला होता. संयुक्त अरब अमिरात म्हणतो आपण त्याला. भारताने आशिया कप किती वेळा जिंकला आहे? तर भारताने आशिया कप आत्तापर्यंत नऊ वेळा जिंकला आहे. श्रीलंकेने आशिया कप सहा वेळा जिंकला आहे आत्तापर्यंत आणि पाकिस्तानने फक्त दोन वेळाच आशिया कप जिंकलेला आहे. दोन हजार पंचवीस सालच्या आशिया कपमध्ये आठ संघ सहभागी होते. एकूण किती संघ सहभागी होते? आठ. आणि दोन हजार पंचवीसच्या आशिया कपमध्ये नेपाळ हा संघ सहभागी झालेला नव्हता. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्त ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi ॲप डाउनलोड करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, थांबूया. धन्यवाद.